आपल्या पार्टीचा आहे, राष्ट्रवादीचा वाढणार असला ते आपल्या पार्टीला वाढतंय, भाजपवाल्या दोन कमी वाढतंय. कुठं बी तुम्ही बघा, ते कुठल्या पक्षात आहेत कुठल्या पार्टीत आहेत हे महत्वाचं नाही, पण इथं काहीतरी वेगळं घडलं असतं. आज भाजपवाल्यांनी इतका अन्याय आपल्या सांगली जिल्ह्यावरती केलाय, तितका अन्याय कुणी केला नाही मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी भाजपमध्ये सगळी भाजपच्या दारात आहेत बसून, मला आत घ्या, मला आत घ्या, मला आत घ्या, मी लात घालून बाहेर आलो, हे भाजपमध्ये राहायचं नाही. कुठं उदाहरण तुम्हाला घडलं राज्यामध्ये? एकाचं नाव सांगा, भाजप सोडून बाहेर आलाय, सगळे जाऊन तिथं असे खुडूक कोंबडीसारखे गप बसले तिथं. तिथं बस म्हणलं भाजप वाजता तिथं दिवसभर बसते, उठत नाही, लाट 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 कापते. मला कापायची काय गरज आहे? माझा काय रुपयाचा भ्रष्टाचार, माझी काय चौकशी लावणार आहे? काय माझ्याकडे रुपया नाही, काय भानगड नाही, मला काय आत नेऊन टाकणार आहे? पण दोन दोन महिने टाकले, मला काय वाटत नाही. मागं मला दोन दोन महिने जेलमध्ये टाकायचे तरी मी बाहेर यायचो, जाताना फटाकडे उडवत जायचो, येताना फटाकडे उडवत यायचो. सगळ्यांनी बघितलं. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये काम करायचं असेल तर व्यवस्थितपणे काम करावं लागेल. आज गोपीनाथ मुंडेंच्या नंतर आपल्याला माणूस सक्षम नाही या राज्याला. तुम्हाला वाटते का नाही वाटत? गोपीनाथ मुंडेंसारखा लोकनेता गेला, राज्यातला पोरकं झालंय राज्य. त्याच्यानंतर या राज्यातली काय परिस्थिती निर्माण झाली तुम्ही बघा. मुंडे साहेबांचे फोटो टाकत आहेत पोस्टरवर. अरे दोन तीन वर्षामध्ये तुम्ही विसरला त्यांना. हा, ज्या माणसानं अख्ख्या राज्यामध्ये भाजप नेलं त्या माणसाला हे विसरले. तुम्ही आम्ही कोण आहे? आपण पोस्टर लावणारी माणसं त्या पार्टीमधली कोण आहे आपण? संजय पाटील मी काय फार मोठा कोणता, कोण असे दहा हजार संजय पाटील त्या भाजपमध्ये, कोण कुत्रं खातं? परिस्थिती वेगळी आहे. म्हणून तुम्ही विचार करा या गोष्टीचा. मी काय तर तुमचं माथं भडकवायला आलो नाही, मी तुम्हाला ब्रेन वॉश करण्यासाठी आलोय. जे खरं आहे ते खरं, जे खोटं आहे ते खोटं. इथं तुम्ही मला या लोकसभेच्या बरोबर तुम्ही माझ्या बरोबर ठामपणे उभं राहा. गावाच्या गाव वन साइड करा. एकदा ह्यांना कळू द्या की पुढाऱ्यांच्या हातामध्ये हा जिल्हा नाही आहे, हा जिल्हा जनतेच्या हातामध्ये आहे, जनतेच्या. हे एकदा दाखवून दिलं ना, हे पुढारी मऊ सुतासारखे येतील, वाकून नमस्कार घालतील. आता जे ताटपणा चाललाय ना, या आठ दहा दिवसात असं लय लावून चाललंय. तेवीस तारखेला पाच वाजता तुम्ही यांना नमस्कार घालायला जावा की नमस्कार तुमचा जर यांनी घेतला ना, मी तुमचं म्हणेल ते ऐकतो. तेवीस तारखेला लावून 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 वागते, चप्पल सुद्धा काढून देत नाही, पाया पडताय. पण तेवीस तारखेच्या पाच वाजल्यानंतर हे माणसं तुम्हाला किंमत देत नाहीत. मी तुम्हाला तेवीस तारखेला मला तुम्ही मतदान जरी नाही दिलं आणि मला पाडलं तुम्ही, तरी मी तुम्हाला आज जो रिस्पेक्ट देतोय तोच उद्या देईल. जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा निवडून द्याल ना, की लोकांच्या हातातला विषय आहे. जत असेल, कवठे महांकाळ असेल, खानापूर, आटपाडी, पलूस, कडेगाव, तासगाव, सगळ्या लोकांनी ठरवलाय. माझ्या बाजूला ठामपणे लोक उभा आहेत. ही निवडणूक गोपीचंद पडळकरची नाही, ही निवडणूक या सांगली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य गोरगरिबाची निवडणूक आहे.
जर मी उभा राहिलो नसतो तुम्ही मताला बी गेला नसता, गेला असता. तुम्हाला इंटरेस्ट राहिला होता का मताचा? जाऊ द्या, कोण येतंय जातंय, तीस चाळीस टक्के मतदान झालं असतं, गेली नसती. भाजपनं डिक्लेअर केलं पाच लाख मताच्या फरकानं काका बसणार. परवा दिवशी मिटिंग झाली कोर कमिटीची भाजपच्या, वीस हजाराच्या लीडनं बसणार म्हणते. किती? अजून दहा दिवस बाकी आहेत, किती लीड कमी होणार आहे तुम्ही ठरवा. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, एक चान्स मला द्या, एकच. दोन हजार एकोणीसला लोकसभेत पाठवा. परत जर मी चुकीचं काम केलं दारात थांबू देऊ नका. माझं वय पस्तीस छत्तीस आहे, मी तीस पस्तीस वर्ष मरत नाही. मी तुमच्याकडे येणार आहे, अनेक वेळा, अनेक वेळा येणार आहे, खोटं बोलून जाणार नाही तुम्हाला. पण मी तुम्हाला एवढाच सांगतो, तुमच्या चेहऱ्यावरती हसू कधीच कमी होऊ देणार नाही. लोकप्रतिनिधी तुम्ही याला मतदान दिलंय, अरे बोगसपणा झाला, आपलं चूक झाली, असा पश्चाताप तुम्हाला कधी वाटणार नाही. अशा पद्धतीचं काम करेल. गावगाड्यातल्या सर्वसामान्य लोकांना, मराठा समाज माझ्याबरोबर खूप आहे. लोक हे सांगतात की गोपीचंद बरोबर मराठा समाज नाही, गोपीचंदची जात कुठली? अरे माझी जात काय विचारताय, माझं काम विचारा. कामात जर मी कमी पडलो ना तर मग मला तुम्ही चौकामध्ये कानाला पकडा. माझ्या कामात जर मी कमी पडलो तर जातीपातीचं राजकारणाच्या पलीकडे जाऊन सगळी लोक आज माझ्या बरोबर ठामपणे उभे आहेत. तासगाव तालुक्यामध्ये एक तरी मतदान मला संजय काकांपेक्षा जास्त पडणार आहे, एक तरी तासगाव तालुक्यात. तुम्ही सगळ्या पै पाहुण्यांना फोन करून विचारा, कुठल्याही समाजातल्या माणसाला जाऊन विचारा, ते म्हणते गोपीचंदला मतदान देणार आहे, कारण मी जिल्हा भयमुक्त केला आहे. वाटतंय का नाही तुम्हाला भयमुक्त जिल्हा आहे? कुठल्या पुढाऱ्याचं भ्या कोणाला वाटत नाही. हे गोपीचंद पडळकरचं काम आहे, हेच मी काम करतो. कुणाची उद्या मी जर मस्ती करायला लागलो, माझी मस्ती तुम्ही उतरवायला पाहिजे. कोण आहे मी? गाव करील ते राव करत नाही. म्हणून गावाच्या बरोबर सगळ्यांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. इतक्या उन्हात इतक्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. वंचित बहुजन आघाडी ही नुसत्या दलितांची आघाडी आहे, हे जे डोक्यामध्ये आहे ते काढून टाका. प्रकाश आंबेडकरांनी वंचितांना एक नेतृत्व द्यायसाठी वंचित आघाडी निर्माण केलेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं संधी मिळाली. दोन हजार एकोणीसला जर मला तुम्ही खासदार केलं तर दोन हजार एकोणीसच्या राज्याच्या विधानसभेची गणित सगळी बदलतील, शंभर टक्के बदलतील. पाच पन्नास शंभर पोरं कोणीही आमदार होणार आहे. गावगाड्यामध्ये ज्याला डिपॉझिट भरायला पैसे नाहीत तो सुद्धा आमदार होणार आहे, हे वाक्य लिहून ठेवा. एवढंच या निमित्ताने बोलतो.